नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
मित्रांनो, आज आपण भारतीय शेती आणि शेती तंत्रज्ञान पाहणार आहोत. दिवसेंदिवस आपल्या राहणीमानात बदल होत चाललेला आहे. याचे कारण म्हणजे वाढते शेती तंत्रज्ञान. शेती करण्यात खूप बदल झालेला आहे. पूर्वीची पारंपरिक शेती आणि आताची आधुनिक शेती यामध्ये खूप मोठी तफावत आपल्याला दिसून येत आहे आणि ही तफावत म्हणजे शेतीचे यांत्रिकीकरण. शेतीचे यांत्रिकीकरण म्हणजे कमी वेळात, कमी कष्टात, कमी मनुष्यबळात आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढणे होय. मित्रांनो, सध्याच्या काळात तुम्ही आम्ही सर्वजण ट्रॅक्टरचा वापर करून शेती करत आहोत, परंतु त्या संदर्भात आपल्याला संपूर्ण सखोल ज्ञान अजूनही मिळालेलं नाही. तसेच ट्रॅक्टर यंत्रणाचा वापर म्हणजेच आधुनिक शेती असं होत नाही, कारण आधुनिक शेती म्हणजे शेतीतील प्रत्येक कामासाठी पेरणीपासून ते कापणीपर्यंत तसेच कापणीनंतरही यांत्रिकरणाचा वापर करणे म्हणजे आधुनिक शेती होय. सध्या शेतकऱ्यांना हवा तसा हमीभाव मिळत नाही, म्हणून आपण त्याला तोट्याची शेती म्हणत आहोत. परंतु आपण तंत्रज्ञानाचा वापर केला तर याचा फायदा खूप मोठा आपल्याला होणार आहे. तर कापणीनंतर तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा? तर एक गोष्ट लक्षात घ्या, कापणीनंतर आपल्याला धान्य मळणी करणे तसेच त्याला साठवून ठेवणे यामध्ये आपण तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो. अन्नधान्यावर योग्य वेळी योग्य प्रक्रिया किंवा त्यापासून वेगवेगळे पदार्थ तयार केले तर त्याची किंमत बाजारामध्ये जास्त आहे. म्हणजेच बाजारामध्ये कच्चा माल देण्यापेक्षा आपण त्यावर प्रक्रिया करून जर त्याचे नवनवीन पदार्थ बनवले तर आपल्याला जास्त फायदा होईल. यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे आवश्यक आहे. जर आपला भारतीय शेतकरी यंत्रणांचा वापर शिकला तर किंवा त्याचे सखोल ज्ञान जर आपल्या शेतकऱ्याला जर मिळाले तर आपला भारतीय शेतकरीसुद्धा एक प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखला जाऊ शकतो किंवा त्याचीही प्रगती होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या शेतकऱ्याच्या तोट्याची बाजूसुद्धा थोड्या प्रमाणात कमी होऊ शकते. मित्रांनो, भारतीय शेतकऱ्यांना हे एक वरदान पण ठरू शकतं. शेतीतील तंत्रज्ञान. शेतीतील तंत्रज्ञान म्हणजे ट्रॅक्टर यंत्रणा, अन्नधान्य प्रक्रिया, सिंचन प्रणाली, अपारंपरिक ऊर्जा स्रोत, मृदा व जल संवर्धन होय. तर धन्यवाद मित्रांनो.
Subscribe to my channel.